अभिनेता abhishek deshmukh हे नाव घेतलं की आठवतो आई कुठे काय करते या मालिकेतील यश. अरुंधतीनंतर जर आई कुठे काय करते मध्ये एखाद्या पात्राने प्रेक्षकांचं मन जिंकलं असेल तर तो यशच आहे. अभिषेक देशमुखने अक्षरशः या पात्रात प्राण ओतले आहेत. त्याचा अभिनय सर्वांनाच आवडतो. आणि आता अभिषेकबद्दल खूप आनंदाची बातमी समोर येत आहे. अभिषेक छोट्या पडद्यावरून मोठ्या पडद्यावर पोहोचला आहे. त्याचा नवीन चित्रपट लवकरच रिलीज होणार आहे. काही दिवसांपूर्वी aaichya gavat marathit bol या चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झालाय आणि या ट्रेलरमध्ये abhishek deshmukh महत्त्वाची भूमिका साकारताना दिसून येतोय. अभिषेक चित्रपट विश्वात पदार्पण करणार म्हणून त्याचे फॅन्स खूप खुश आहेत आणि त्याला शुभेच्छा देत आहेत. हा नवीन मराठी चित्रपट बिग बजेट असून यामध्ये तगडी स्टार कास्ट आहे. ओमी वैद्य आणि पार्थ भालेराव यासारखे मोठे कलाकार या चित्रपटात दिसून येतील आणि अभिषेक देशमुखही आपली छाप सोडेल यात शंका नाही. आपणही अभिषेकला त्याच्या या नवीन चित्रपटासाठी शुभेच्छा देऊयात. तुम्हाला अभिषेक देशमुखला नवीन चित्रपटात पाहायला आवडेल का? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन माहितींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. अभिनेता abhishek deshmukh हे.